प्रत्येक नागरिकाचं अस्तित्व दाखवणारा पेपर हा मामूली पेपर नाही. निवडणूक आयोगाचा करावा तेवढा धिक्कार कमी आहे आणि म्हणून परत परत विचारते, माझं नाव कुठे? निवडणूक आयोगाला जी दूषणं देत आहेत कोणाच्या तरी घरात बसून, ते आता योग्य वाटायला लागलंय.
मुंबईच्या माजी महापौर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरीताई माझ्यासोबत आहेत आणि किशोरीताईंच्या हातात एक कागद दिसतोय. ताई, दुबार मतदार, दुबार मतदार असं आपण नेहमी म्हणत आलेला आहात आणि सगळेच जे मुंबईतले, महाराष्ट्रातले जे पक्ष आहेत महाविकास आघाडीतले, तेही म्हणतायत. तुमच्या हातात आज एक वेगळा कागद दिसतोय.
हा कागद प्रत्येक नागरिकाचं अस्तित्व दाखवणारा पेपर हा मामूली पेपर नाही. हा पेपर हा भारताचे नागरिक, मी जिथे राहते तिथे मला मतदानाचा असलेला अधिकार, सर्वात मोठं दान काय तर मतदान, ज्याच्यामध्ये लोकशाही बळकट होते, त्या लोकशाहीची थट्टा आहे. जे विधानसभेला मतदान केलं, जास्तीत जास्त लोकांना दुबार करून सोडलेत. निवडणूक आयोगाला जी दूषणं देत आहेत कोणाच्या तरी घरात बसून, ते आता योग्य वाटायला लागलंय.
ताई, खरं तर आपण दुबार मतदार म्हणतोय, राज ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीतले नेते आहेत, ते सगळेच बोलतायत.
राहुल गांधींनी पहिला
केंद्र पातळीवर राहुल गांधी बोलतात आणि आता मुंबईचा पहिला नागरिक म्हणून महापौर यांची ओळख असते आणि त्यांचंच दुबार मतदार आहे ते आलेलं आहे.
म्हणूनच निवडणूक आयोगाचा करावा तेवढा धिक्कार कमी आहे आणि म्हणून परत परत विचारते, माझं नाव कुठे? असा प्रत्येक नागरिक विचारेल, मला जर दुबारमध्ये टाकलंय तर ती निवडणूक आयोगाची तेवढी कुवत आहे का दाखवण्याची?
ताई, तुम्ही 199 प्रभाग हा तुमचा आहे, माजी नगरसेविका म्हणून तुम्ही इथं काम केलेलं आहे. तुमच्या ह्या मतदारसंघामध्ये असे किती आहेत?
8,000च्या वर आहेत. म्हणजे तपासणी झालीच नाही याला शिक्कामोर्तब आहे. कुठेतरी बसून, मग शौचालयात बसले होते की हॉटेलमध्ये बसले होते, हे वाटतंय की तसं बसून केलंय.
ताई, खरं तर आपण म्हणतोय की दुबार मतदार हे मोठ्या प्रमाणावरती होत आहे आणि जोपर्यंत निवडणूक याद्या स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नका असं नेमकं म्हणणं आहे. आता ठाकरेंची भूमिका नेमकी काय असणार?
नाही, आमचंही तेच म्हणणं आहे, गोंधळात गोंधळ घालून निवडणुका उरकण्याचा प्रयत्न करू नका. अगदी ठरवून केल्यासारखं दिसतंय आणि हा आयोग नसून फसवणूक आयोग आहे. त्यामुळे याच्यावर राज्यांनी, केंद्राने नीट विचार करावा आणि निवडणुका घ्याव्या.
ताई, खरं तर आशिष शेलार असं म्हणतात की मुंबईचा महापौर हा हिंदूच होईल आणि मराठी माणूस हा हिंदू नाहीये का, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मराठी माणूस हिंदू नाही का नंतर का प्रश्न पडतो? म्हणजेच तुम्ही मराठी महापौर होऊच देणार नाही हे पक्क आहे.
तर आपल्यासोबत किशोरीताई होत्या आणि त्यांचं स्वतःचं जे नाव आहे ते दुबार मतदार म्हणून आलेलं आहे आणि ते त्यांनी पुराव्यानिशीच सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भातले जे कागदपत्र असतील ते सुद्धा त्यांच्याकडे होते. त्यामुळेच निवडणूक आयोगाचा धिक्कार असं स्पष्ट kishori pednekar यांचं वक्तव्य आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.